आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
सुरुवातीलाच तुमचं अभिनंदन करायला हवं होतं. नुकताच तुम्हाला माळगण पुरस्कार भेटला, त्याकरता खूप खूप शुभेच्छा मॅडम.
खूप खूप धन्यवाद.
खूप पुरस्कार मिळाले आहेत, काही जीवाभावाची आहेत, काही आपल्या लोकांनी दिलेली आहेत, काही महाराष्ट्र शासनाने दिलेली आहेत. यादी मोठी आहे, वाचूनच सांगावं लागेल. त्यातलीही काही पुरस्कार. महाराष्ट्र शासनाचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार, Savitribai fellowship award, Savitribai Phule talent research national award, राष्ट्रीय सेवा योजनेचा उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार. तुम्ही यवतमाळच्या बऱ्याच समित्यावर आहे, बऱ्याच
हो हो, संस्थांमध्ये, NGO मध्ये, हो हो.
संस्थांमध्ये आहे, NGO मध्ये आहे, शासकीय मध्ये सुद्धा आहे. त्याबद्दल
मी एक कामाच्या ठिकाणी होणारे महिलांचे लैंगिक शोषण हा कायदा आलेला आहे, त्या समितीवर मी नियुक्त आहे सध्या. आणि महिला हुंडा धोरण, कौटुंबिक हिंसाचार, त्याच्यानंतर देवदासी प्रथा आणि जे मुलींचं ट्रॅफिकिंग करतात अल्पवयीन मुलींचं, अशा समित्यांच्यावर मी अशासकीय सदस्य म्हणून माझी नियुक्ती आहे. पूर्वी मी CWCला होती. CWC म्हणजे बालकल्याण समिती आणि ती राज्यपालांकडून नियुक्त होते, Child welfare committee, 0 ते 18 वर्षाचे.
child welfare.
तर ते अनुभव तर माझ्या जीवनामध्ये मी आता त्याच्यावरती पुस्तकाचं सुरुवात केली आहे लिखाण, कारण मी जवळजवळ 8-8.5 वर्ष काम केलं. 3 वर्षाची नियुक्ती असते, तर ते रोल मॉडेल म्हणून आम्हाला परत ती नियुक्ती देण्यात आली. या समित्यांमुळे काय झालं की अभ्यास झाला चांगला, कायद्याचं ज्ञान पक्क होत गेलं माझं आणि एक सामाजिक अशी भान निर्माण झालं की ही आपण या पद्धतीचे असे प्रश्न आहेत, तर आपण यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. म्हणून मी पुढचंही पाऊल उचललं आणि जेव्हा कलेक्टरसोबत मीटिंग्स असतात तेव्हा मग म्हटलं की शहरामध्ये माहिती आहे सगळ्यांना, इथे जावं लागतं आपला हा प्रश्न मांडायला. ग्रामीण भागातल्या महिलांचं काय? तर त्यांनी तो मुद्दा नोंद केला आणि आता तालुक्याच्या ठिकाणी काय कार्यशाळा सुरू झालेल्या आहे. बऱ्याच NGOमध्ये आहे मी. तुम्हाला मी सांगितलं, शासकीय समित्या सांगितल्याच आहे मी. हुंडा निर्मूलन, नंतर कौटुंबिक हिंसाच्या 2000 पाचशे शासकीय समित्यांमध्ये आहे. नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक शोषण त्याही समितीवर आहे मी. प्रतिभा फाउंडेशनची उपाध्यक्ष आहे. इनर इंडिव्हिज्युअल आहे त्याची मी सचिव आहे. आणि त्यानंतर तुळजाई बहुउद्देशीय जी संस्था आहे त्याची मी अध्यक्ष आहे. आमच्या एक मंडळ आहे सावित्रीबाई आई फुले महिला मंडळ, त्याची मार्गदर्शक म्हणून मी काम करते आहे. आणि दीनबंधू कल्याण मंडळ आहे त्याची सदस्य. अशा विविध संस्था आहे, सामाजिक संस्था, संघटना, NGO, त्यामध्ये मी काम करत आहे. आणि या NGO आणि संस्थांच्या माध्यमातून मला कुठेतरी सामाजिक जागृती करण्याची संधी मिळत आहे आणि मी माझ्या परीने जे शक्य होईल ते आजही करत आहे आणि पुढेही करणारच आहे.
सामाजिक कार्य करताना, व्यवस्थित वेगवेगळ्या संस्थांसोबत काम करताना, शासकीय निमशासकीय काम करताना कौतुक होतं, काम करायला एक उर्मी देते.
हो,
काय सांगाल? बरेच मिळालेले आहे. मी सुरुवातीला शूटिंग करताना कुठला सुटायला नको.
<laughs> जागा नाही राहिलेली आहे सध्या.
या सगळ्या पुरस्कारांबद्दल काय सांगाल, किंवा यातून मिळालेल्यापेक्षा आता पुढे मिळणाऱ्या उर्मीबद्दल काय सांगाल?
मी हे काम करताना मला एक छंद म्हणा, आवड म्हणा, आणि हे काम केल्यानंतर मला अशी शांत झोप लागते आणि एक मानसिक समाधान मिळतं. मी असं पुरस्कारासाठी कधीच मॅडम, कधी मी अजूनही मला आठवत नाही की मी कधी स्वतःहून कुठे प्रस्ताव टाकला. काम करत राहणं. आणि माझी एक हे आहे की शून्याला खूप घाबरतात लोक, की शून्य म्हणजे झिरो.
जी.
पण मी सुरुवातच शून्यापासून केली आहे मॅडम, त्याच्यामुळे पुन्हा शून्याकडे जायची काही गरजच नाही आहे. शून्यातून विश्व निर्माण होते म्हणतात, तर म्हणून मी शून्यापासून सुरुवात केली आणि आता मी शून्य खूप बाजूला करून टाकलं. शून्याच्या पुढे पुढे 1 2 3 4 5 6 अशी अशी चालली.
भरपूर आले आकडे.
त्याच्यामुळे शून्य हा माझ्यासाठी आता काहीच नाही आहे. म्हणून पुरस्कार मिळावा यासाठी कधीच काम नाही केलं मी आणि माझी पुढेही कधी हे नाही राहत. लोक आपल्या कामाची कुठेतरी दखल घेतात आणि ते आपल्यापर्यंत पोहोचतात. तर म्हणून मग आपण त्यांना कुठेतरी होकार द्यायला पाहिजे, हाच एक आहे. आता अहिल्याबाई होळकर महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार तो मला पहिला आणि बालकांच्या कामासाठी विशेष करून मिळालेला आहे. आणि आता तुम्ही म्हटलं की पुरस्कारामुळे तुम्हाला काय प्रेरणा मिळते, तर एक उर्मी तर येतेच, एक वेगळी एक दिशा मिळते की याहीपेक्षा आणखी आपण काम करू शकतो. दुसरा पुरस्कार आणि पुरस्कार हा कसा थांबा नसायला पाहिजे त्या व्यक्तीचा.
नक्कीच
खूप जणांचं कसं, आता मला याच्यात पुरस्कार मिळाला, तर माझ्या जीवनामध्ये पुरस्कार हा कधीच सामाजिक कामासाठी थांबा राहणार नाही. तो पुरस्कार मला आधार देईल, पण माझी जबाबदारी तेवढीच वाढवणार आहे आणि जबाबदारीची जाणीव देईल की हा पुरस्कार मिळाला म्हणजे शाबासकीची थाप आहे निश्चितपणे, पण तुमची दुप्पट जबाबदारी वाढलेली असते. म्हणून या पुरस्कारामुळे मला कामाची एक प्रेरणा मिळाली आणि ज्या ज्या विभागाशी संबंधित, ज्या ज्या कार्याशी संबंधित मला पुरस्कार मिळत गेले, त्या कार्यामध्ये मी अधिक जोमाने काम करत गेली. त्या जोमाने काम करताना मला अनेक सामाजिक लोकांशी, संघटनांशी, पदाधिकाऱ्यांशी आणि जे काही सामाजिक संस्थांमध्ये जीव ओतून काम करतात त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे या पुरस्काराच्या निमित्ताने मला त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं आणि ते शिकायला मिळाल्यामुळे मी कसं माझं काम कुठेही न थांबता मी पुढे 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 अनेक कामं करत गेले. आणि त्याची प्रचिती म्हणजे तुम्ही आताच म्हणाला की कोणत्या पुरस्काराबद्दल बोलू, तर ही लोकांनी घेतलेली दखल आहे, पण यांनी काही मी अशी भारावून वगैरे गेलेली नाही, कारण माझं उद्दिष्ट आणि ध्येय निश्चित आहे.
नक्कीच. काम
त्यामुळे मला पुरस्कार मिळो नाही मिळो, माझं ते उद्दिष्ट ठरलेलं आहे.
नाही, दखल घेतलं, काम नीट असलं, व्यवस्थित असलं, समाजाभिमुख असलं, समाजासाठी उपयोगी असलं, दखल घेतल्या जाते. समाज
आणि तुम्ही आता माझं अभिनंदन केलं माळगण पुरस्कार 2025चा, तर तो 16 तालुके आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, त्या जिल्ह्यातून एका एक निवड होते आपली. तर मला शासनाचे पुरस्कार मिळाले, सामाजिक संस्थांनी दखल घेतली, पत्रकार संघटनांनी घेतली, एज्युकेशन सोसायटीनी दखल घेऊन अनेक माझी शाबासकीची थाप दिली. पण हा आता जो पुरस्कार आहे तो कसा आहे मॅडम, एक कुटुंबातला पुरस्कार मिळाला मला. आणि बाकी कितीही मला मोठे पुरस्कार मिळाले शासनाचे, तर त्या शाबासकीपेक्षा ही कुटुंबाची थाप मला खूप महत्त्वाची वाटते. आणि त्यांनी जे काही मला सन्मान दिला, शाल दिली, तर त्या शालीमधली माया आणि इतर पुरस्काराची माया याच्यामध्ये निश्चितपणे फरक आहे. हा मला असा आपला वाटतो, कुटुंबातला वाटतो. कुटुंबाने दिलेली शाबासकी कशी असते की प्रोत्साहन देते, कारण त्या प्रोत्साहनामध्ये खूप ताकद असते.
शाबास. नक्की नक्की.
त्यांच्याशी कुठेतरी कनेक्ट आहो आपणही, सामाजिक भान ठेवून काम करतो आहे. आणि माझ्यासाठी खरंच ती अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या कामाची त्यांनी दखल घेऊन तो पुरस्कार मला त्यांनी प्रदान केला. अशा पद्धतीने तो पुरस्कार मी स्वीकारला आणि त्या पुरस्कारामुळे मात्र माझी आणखी जबाबदारी वाढली.
समाजकार्यामुळे जेव्हा तुम्ही कार्य करता, पुरस्कार मिळतात, सन्मान मिळतात, कार्याला जशी तुम्ही म्हणाले एक दिशा मिळते, पण त्या पलीकडे जाऊन कसं बघता तुम्ही याकडे?
नक्की. त्याही पलीकडे मला वाटतं मी उद्देश आणि ध्येय सांगितलं होतं तुम्हाला की माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे की वृद्धांसाठी सुद्धा काम करणे आज काळाची गरज आहे. बालकांसाठी, महिलांसाठी तर मी अविरत करत आहे. म्हणजे गेली जवळजवळ 36 वर्ष झाले मी या सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे. हे मी सगळं कौटुंबिक जबाबदारी सांभाळूनच करते आहे. शैक्षणिक जबाबदारी आहे, नोकरी होती आतापर्यंत, आता सेवानिवृत्त झालेली आहे. पण मला तुम्ही उद्दिष्ट आणि ध्येय याबाबतच मुद्दाम सांगावंसं वाटतं की वृद्धांसाठी आज काहीतरी करणे गरजेचे आहे. कारण 36 वर्षापूर्वी जर आपण मागे गेलो तर वृद्ध ही एक समस्याच नव्हती मॅडम. वृद्ध हे भारही वाटत नव्हते कुटुंबामध्ये आणि वृद्ध हे काही समस्या किंवा हा प्रश्न बनू शकतो सामाजिक असा मला कधीच वाटलं नव्हतं.
नाही, आधार होता तो नाही.
पण माझा स्वतःचाच विषय समाजशास्त्र आहे आणि हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये वृद्धांची समस्या हा एक अभ्यासक्रमामध्ये भाग आहे. तर त्यावरून मला असं वाटतं की अभ्यासक्रमामध्ये जर भाग घ्यावा लागतो तर वृद्धांची समस्या ही गंभीर समस्या बनत आहे. म्हणून माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून की जे वृद्धांना सांभाळणारे लोक नाही, श्रीमंत आहेत, पैसा अडका आहे, सगळं काही आहे, परंतु सेवा त्यांची करणारं कोणी नाही. मुलं सगळे फॉरेनला आहे, कोणी नोकरीनिमित्त खूप लांब बाहेरगावी आहे, तर त्यांची सेवा करायला कोणी नाही. तेव्हा माझ्या डोक्यात ही संकल्पना आहे की अशी एक टीम तयार करायची की त्यांनाही दोन पैसे मिळतील आणि वृद्धांचं पालनपोषण होईल आणि त्यांना वृद्धाश्रमामध्ये जाण्याची गरज भासणार नाही. त्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यांची माहिती घेणे, अपडेट घेणे आणि पोलीस स्टेशन करून सर अपडेट करून घेणे त्यांची माहिती आणि ज्यांना गरज आहे, ज्या वृद्धांना, त्यांना त्यांच्यापर्यंत सेवा देण्यासाठी अशा व्यक्ती पुरवणे, हा माझा एक संकल्प म्हणा, उद्दिष्ट म्हणा किंवा पुढील ध्येय आहे. म्हणजे हाही एक सामाजिक कार्यातला महत्त्वाचा वाटा उचलावा अशी माझी मनामध्ये खूप इच्छा आहे आणि बघू किती यश येतं तर.
नाही, नक्कीच.